नमस्कार अंगणवाडी सेविका ताईंनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे G O V and N G for all. आज आपण पाहणार आहोत की पोषण ट्रॅकरमध्ये जी नवी आवृत्ती आलेली आहे तेवीस पॉईंट सात, याच्या माध्यमातून कोणकोणत्या प्रकारचे बदल या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आलेले आहेत. तर चला पाहूया. सर्वप्रथम आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला या ठिकाणी सुरू करावं लागेल. तर आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला सुरू करणार आहोत आणि ते ॲप्लिकेशन सर्वात पहिले आपण प्ले स्टोअरवर जाऊन अपडेट करून घ्यावे. अपडेट केल्यानंतर ते जे बदल झालेले आहेत ते पूर्ण बदलासहित आपल्याला ते ॲप्लिकेशन चालवता येणार आहेत. तर आता मी तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये जाऊनच कोणकोणते बदल या ठिकाणी झालेले आहेत ते या ठिकाणी मी सांगणार आहो. तर सर्वात पहिला या ठिकाणी बदल टी एच आर आणि एस सी एमच्या रिलेटेड झालेला आहे की जेव्हा आपण लाभार्थ्याची माहिती भरतो किंवा लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये जातो तेव्हा आपल्याला एक ऑप्शन येते की लाभार्थी आहार घेण्यास इच्छुक आहे किंवा नाही. तर जर असेल तर आपण होय करतो, नसेल तर नाही करतो. तर या ठिकाणी मी दाखवतो की जसं आपण सहा महिने ते तीन वर्षाच्या लाभार्थ्यामध्ये गेलेलो आहोत आणि एखाद्या लाभार्थ्याच्या प्रोफाईलवर क्लिक करून टी एच आर आणि एस सी एम या ॲपले या ऑप्शन्सवर आपण क्लिक करूया आणि इथं आपल्याला दिसून येते की दोन ऑप्शन्स आहेत, लाभार्थी आहार घेण्यास इच्छुक आहे किंवा नाही. तर मग अगोदर आपण जर नाही केलेलं होतं तर त्याच्यामध्ये पुन्हा आपण पुढच्या महिन्यामध्ये बदल करू शकत नव्हतो, पण आता मात्र आपण प्रत्येक महिन्यामध्ये याच्यामध्ये बदल करू शकतो. आणि लाभार्थ्याला, कारण की खूपदा आपल्याच्याने असं चुकीनेही होऊन जाते की लाभार्थ्याला आपण नाही करून टाकतो की आहार घेण्यास इच्छुक नाही किंवा होईसुद्धा होऊ शकते चुकीने. तर असे बदल आपण आता करू शकतो. अगोदर त्याच्यामध्ये बदल केला जाऊ शकत नाही नव्हता, पण आता तो बदल जर आपण नाही केलेला असेल तर होय करण्यासाठी आपल्याला वरून सुपरवायझर त्याला मंजुरी देणार असं याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर दुसरा सर्वात महत्त्वाचा बदल या ठिकाणी केलेला आहे तो यू डी आय डीशी संबंधित आहे. यू डी आय D म्हणजे युनिक डिसेबिलिटी I D, म्हणजे अपंगत्वाचे जे एक ओळखपत्र आपल्याला अपंग व्यक्तींना दिलेले जाते भारत सरकारकडून ते. तर जेव्हा आपण लाभार्थ्याची नोंदणी करतो त्यामध्ये आपण बालक जो दिव्यांग आहे का असं टाकल्यानंतर आपल्याला कशा प्रकारचा जो दिव्यांग आहे हे असे ऑप्शन्स येतात आणि त्यानंतर मग त्याच्या जो कार्ड आहे त्याची जे I D आहे त्याचा नंबर या ठिकाणी टाकावा लागतो. तर सुरुवातीला जेव्हा तो आपण नंबर टाकत होतो तेव्हा तो नंबर टाकल्याशिवाय पोषण ट्रॅकर पुढे जात नव्हतं. तर आता तो नंबर टाकणे गरजेचे नाही आहे, आपण त्या नंबर टाक टाकल्याशिवायही पुढे जाऊ शकतो.
तर तो नंबर टाकणे या ठिकाणी मेंडेटरी नाही आहे असं या ठिकाणी पोषण ट्रॅकरमध्ये बदल केलेला आहे, जो की खूप महत्त्वाचा बदल अशा आहे. त्यानंतर त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा बदल तीन ते सहा वर्षाच्या जे लाभार्थी आहेत त्यांच्यामध्ये केलेला आहे की जेव्हा आपण लाभार्थ्याची नोंद करतो तेव्हा आपल्याला विचारलं जाते की लाभार्थी अंगणवाडीमध्ये जातो किंवा तो शाळेमध्ये जातो. तर या ठिकाणी अंगणवाडी केंद्रामध्ये या ठिकाणी आपण करतो किंवा शाळेमध्ये करतो जर तो शाळेत जात असेल तर. जेव्हा आपण शाळेमध्ये करत होतो तेव्हा तो लाभार्थी आपोआप म्हणजे बाय डिफॉल्ट तो लाभार्थी आहार घेण्यास इच्छुक नाही या ऑप्शनमध्ये जात होता. पण आता ते सुद्धा मॅन्युअल झालेलं आहे, म्हणजे ते आपण स्वतः करू शकतो. जर तो शाळेमध्येही जात असला तरी तो आहार घेऊ शकतो आणि त्याला तो आहार घेण्यास इच्छुक आहे असं ऑप्शन आपण त्या ठिकाणी क्लिक करू शकतो. तर ते बाय डिफॉल्ट नाही होणार, ते सर्व अंगणवाडी सेविकेच्या हातामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा बदल या ठिकाणी या माध्यमातून केलेला आहे. APAAR I D APAAR I D जे आहे ते तीन ते सहाच्या लाभार्थ्यांसाठी अपार I D create करण्याचं ऑप्शन म्हणजे तयार करण्याचं ऑप्शन या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी आपण तीन ते सहाच्या लाभार्थ्यामध्ये जात आहोत. ते तीन डॉट आपल्याला दिसत आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं ए create or retrieve APAAR I D या ठिकाणी आपण करू शकतो. म्हणजे अपार I D या ठिकाणी तयार करू शकतो किंवा अगोदर तयार केलेली असेल तर ते आपण या ठिकाणी ऑनलाईन मागवून घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये ते अपडेट करून घेऊ शकतो. तर हे सुद्धा ऑप्शन आपल्याला आलेलं आहे. अपार I D काय असते याच्यावरही एक व्हिडिओ मी बनवून टाकणार. त्यानंतर हे ऑप्शनही खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी हा मेजर असा बदल तेवीस पॉईंट सात या बदलाने या आवृत्तीने या ठिकाणी आणलेला आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा बदल या ठिकाणी टी एच आरचे संबंधित आहे. जेव्हा आपण टी एच आर देतो त्या ठिकाणी फेस कॅप्चर करणे किंवा आधार व्हेरीफाय करून त्यांना टी एच आर देणे हे ऑप्शन आपल्याला अगोदर दैनंदिन आहारामध्ये येत होतं. तर आता ते ऑप्शन आपल्याला बेनिफिशरीमध्ये सुद्धा मिळणार आहे. तर आपण तीन ते सहाच्या लाभार्थीमध्ये तीन वर्ष सहा महिने ते तीन वर्षाच्या लाभार्थ्यामध्ये गेलेलो आहोत. त्या ठिकाणी आपण त्या लाभार्थ्याच्या कसं आपण ते करू शकतो, त्या लाभार्थ्याचं जे नावावर जाऊन फेस कॅप्चर आणि त्याची जी ई के वाय सी आहे ते करू शकतो. तर इथं आपण होय नाही असे ऑप्शन आपल्याला इथे दिसून येतात. तर ज्या लाभार्थ्याची के वाय सी राहिलेली आहे अशा लाभार्थ्यावर आपल्याला सर्वात अगोदर क्लिक करावं लागेल. तर अशा लाभार्थ्याला आपण शोधणार आहोत की असा लाभार्थी कोण आहे ज्याची ई के वाय सी आपल्याला या ठिकाणी राहिलेली आहे. तर त्या लाभार्थीची ई के वाय सी डायरेक्टली आपण त्या ठिकाणी करू शकतो. तर आता एक लाभार्थी आहे ज्याची ई के वाय सी राहिलेली आहे, तर आपण त्या ठिकाणी जाऊया. सरळ आपल्याला त्या लाभार्थ्याच्या प्रोफाईलवर या ठिकाणी क्लिक करावं लागेल. तर आपण त्या लाभार्थ्याच्या प्रोफाईलवर या ठिकाणी क्लिक करणार आहोत.
हे बघा, डायरेक्टली आपण क्लिक केलं, त्यानंतर ई के वाय सी सर्वात वर आपल्याला ते आय त्यानंतर पुढे जा, म्हणजे ते ई के वाय सीचे ऑप्शन आणि त्या ई के वाय सीच्या ऑप्शनवर जेव्हा आपण पुढे जा क्लिक करतो तर जशा प्रकारे आपण K Y E K Y C किंवा फेस कॅप्चर करत होतो तशाच प्रकारे ते आपण या ठिकाणी करू शकतो. तर हे सर्व मेजर बदल या ठिकाणी केले गेलेले आहेत. त्यानंतर ई सी सी ई जो डे आहे तो रिस्ट्रिक्टेड आहे संडेसाठी, म्हणजे रविवारी आपण ई सी सी डे भरू शकत नाही, हा सुद्धा एक छोटा बदल केलेला आहे. टी एच आर हा ओ टी पी शिवाय सुद्धा आपण देऊ शकतो, तर हा सुद्धा बदल या ठिकाणी केलेला आहे. तर असे छोटे मोठे बदल या तेवीस पॉईंट सात या ॲप्लिके आवृत्तीद्वारे या ठिकाणी पोषण ट्रॅकरमध्ये करण्यात आलेले आहेत, ज्याने की आपल्या अंगणवाडी सेविकांचं जे काम आहे ते सुलभ होणार आहे. तर या आवृत्तीचा म्हणजे तुम्ही फायदा घ्या आणि आपले जे अंगणवाडीचे काम आहे ते अद्ययावत करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतर अंगणवाडी सेविकाताईंशी, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.